या शंभर वर्षाच्या सामाजिक स्वास्थ्याला जी बिघडवणारी घटना घडली, त्या घटनेनंतर सर्वसामान्य इथल्या नागरिकांच्या मध्ये अस्वस्थता आली. प्रत्येकाच्या हृदयाला एक सल निर्माण झाली होती. म्हणून आम्ही या ठिकाणी याला कृतीशील जोड देण्यासाठी कोल्हापुरातील विविध धर्मीय, विविध जातीय, त्याचबरोबर सामाजिक आणि राजकीय मंडळींना, विशेषतः युवकांना एकत्र करून कोल्हापुरात एक सभा घेतली. या सभेमध्ये प्रामुख्यानं पहिल्यांदाच काय आला असेल तर ज्या औरंगजेबाचं स्टेटस ठेवलं त्या त्यांच्याबरोबर ज्यांनी हे स्टेटस तयार करण्यासाठी मदत केली आणि त्यांना प्रोत्साहित करणाऱ्याला आधी शोधून काढा, ही आमची मागणी होती. कारण या महाराष्ट्रात औरंग्याचं उदात्तीकरण कोण करणार नाही. कारण कोल्हापूरची रणरागिणी तारा राणी ज्याने सात वर्ष या शक्तिशाली औरंगजेबाला लढत देत त्याचं थडगं या मातीत गाडलेलं आहे आणि त्या रणरागिणी ताराराणी बरोबरचे आमचे पूर्वज होते, मर्द मावळे होते आणि त्यांच्या या साक्षीनं आमच्या पूर्वजांनी रक्त सांडलं होतं. म्हणून आमच्याकडे उदात्तीकरणची भूमिका म्हणता लाज वाटते काय? अरे काही आम्ही नुसतं कोल्हापूरचेच नाही तर महाराष्ट्रातला कुठलाही शिवभक्त या औरंग्याचं उदात्तीकरण करणार नाही आहे. म्हणून आज आम्हाला म्हणतात इतक्या दिवसानं तुम्हाला काय जाग आलेली आहे काय? अरे ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयी पाच वेळा माफी मागितली म्हणली गेली, त्यांच्याविषयी अवमानकारक वक्तव्य केलं, आम्ही कोल्हापुरात रस्त्यावर उतरलो, कोल्हापुरी पायतान काढलं, पायतान मोर्चा जाहीर केलं. त्यावेळी काय मुख्य घेऊन बसला होता का? म्हणून खऱ्या अर्थानं आम्ही शिवशाहू प्रेमींचे आम्ही मावळे आहोत हे मी या ठिकाणी नमूद करू इच्छितो.